जास्त पुढे ना हे हे नका देऊ, आवाज येत नाही.
हा. संविधान समता दिंडीच्या प्रस्थान सोहळ्यासाठी उपस्थित माऊलींच्या पालखीचे चोपदार राजाभाऊ, जे आपल्याशी आता त्यांनी संवाद केला, ज्येष्ठ कीर्तनकार आपल्या सगळ्यांसाठी आदरणीय ज्ञानेश्वर महाराज वाबळे, अनवरभाई, गीतालीताई, राजाभाऊ, प्रणव आणि या दिंडीचे सहकारी, हा हो विशाल ना, सिकंदर, सिकंदर आहेत, हो हो पैगंबर भाई आहेत ना आलेले, हो ते मा तर हे सगळे जण आणि आपण सगळे या दिंडी सोबत जाणारे आणि दिंडीला समर्थन देण्यासाठी या ठिकाणी हजर असणारे पुणे, पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राच्या विदर्भ, मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्रातनं प्राथमिक स्वरूपात आलेल्या सगळ्या बहीण भावांना जिंदाबाद. आज या पद्धतीचा संवाद या ठिकाणी या निमित्ताने जो घडून येतोय, मा राजाभाऊ दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा याबद्दल बोलतायत आणि wabale maharaj त्यांच्या पद्धतीने त्यांच्या परिभाषेमध्ये आपल्या सगळ्यांशी संवाद साधायचा प्रयत्न करतात. याच्या मागची कळकळ आणि तळमळ आपण सगळ्यांनी जरा समजून घ्यायला पाहिजे. अनवरभाई जे बोलले याच्याशी मी सहमत आहे. या ठिकाणी पुरोगामी विचार प्रवाहाचा एक सहकारी कार्यकर्ता चाळीस वर्षापासूनचा म्हणून नम्रपणे कबूल करतो की आम्ही संत विचाराचा समजून घ्यायला कमी पडलो आणि उशीर केला, याच्याबद्दल याच्याबद्दल आमच्या मनामध्ये खंत आहे. पण ज्या स्वरूपाचा संवाद आणि समन्वय कसा घडवून आणता येईल आणि त्यासाठी किमान समान कार्यक्रमाच्या पासून त्याची सुरुवात कर आपल्याला कशी करायला पाहिजे याबद्दल जे राजाभाऊ सांगतायत याच्याबद्दल मी निश्चितपणे अतिशय नम्रपणे त्याबद्दलचा स्वीकार करेल आणि आपल्या सगळ्या पुरोगामी प्र विचार प्रवाहातले जे जे काही गट आणि तट आहेत त्यांच्यामधले जे आंतरविरोध असतील आणि पुरोगामित्वाच्या ज्वालंतपणाचा येणाऱ्या ज्या मर्यादा असतील त्या सगळ्यांचा एका बाजूला, ज्याला मी असं म्हणतो की मी देवधर्माच्या नावावर फसवणूक, दिशाभूल आणि शोषण आणि गुलामगिरीच्या अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामात गेली पस्तीस वर्ष आहे. पण मला असं लक्षात आलं की तेवढं पुरेसं नाही. पुरोगाम्यांमध्ये पण अंधश्रद्धा आहे, त्याचंही पुढच्या काळात निर्मूलन करण्याचा विशेष जाहीर कार्यक्रम करावा लागेल आणि त्याची कदाचित सुरुवात संत आणि समाजसुधारकांच्या विचार प्रवाहातल्या या स्वरूपाच्या काही कालसुसंगत पुनर्विचारातनं करावी लागण्याची गरज आहे आणि त्याचं पुनरुल्लेख महाराज दोघंही महाराजांनी आपापल्या मांडणीमध्ये केलेला आहे. याच्याबद्दल नम्रपणे मी या निमित्ताने त्याचा स्वीकार किंवा संवादी राहण्याची भूमिका ठेवतो. यामध्ये अजिबात रागलोभाचा, प्रतिष्ठेचा आणि व्यक्तिगत अहंकाराचा कुठलेही अडसर आपल्यामध्ये येणार नाही, याची काळजी याच्या पुढच्या काळात आपण घेऊन संवाद वाढवत राहूया. काही गोष्टी परस्परांना शिकवायला पाहिजे आणि शिकायला पाहिजे, यासाठी अधिक वेगवेगळ्या स्तरांवर, वेगवेगळ्या समूहांमध्ये, वेगवेगळ्या निमित्ताने मानवी जीवनातल्या वेगवेगळ्या घटितांमध्ये आपल्याला कसं एकत्र येता येईल याच्यासाठी विशेष काही प्रयत्न करायची गरज आहे. पण मला असं वाटतं की ज्या भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली आहेत ते एक औचित्य आहे, ते एक निमित्त आहे आणि काही शेकडो हजार वर्षातल्या या भारतीय भक्ती परंपरेतला जो मानवतेचा, समतेचा विचार प्रवाह आहे, ज्याचं प्रतिनिधित्व जसं अनेक भक्ती संप्रदाय करतायत, तो महाराष्ट्रामध्ये आणि देशात किंवा जगामध्ये अधिक जास्त सगळ्यात मोठा संघटितपणे करणारा भागवत संप्रदाय वारकरी संप्रदाय आहे. त्यामुळे त्याच्या सोबतचा आपला संवाद या निमित्ताने वाढवण्याची गरज आहे. यामध्ये अभिनिवेश आणि काहीतरी क्लुप्ती किंवा धोरण किंवा ज्याला आपण विवनीती असं काही नाही. हे सुरू करताना बारा तेरा वर्षे राजाभाऊ या ठिकाणी आहेत, राजाभाऊ औसत जे संगमनेरहून येतात आणि ज्यांनी नुकतंच एक मोठं मंदिर नामदेव महाराजांना तिथे उभं केलेलं आहे. राष्ट्र सेवादल समाजवादी विचार प्रवाहामध्ये दिंडीमध्ये आणि वालीमध्ये वारीमध्ये आपण जायला पाहिजे प्रचारायला, याच्यासाठी वाईटपणा घेऊन आग्रही राहायला राजाभाऊ आमचा सहकारी आहे आणि त्याच्यापासून ही सुरुवात झाली आणि आज त्याला बारा तेरा वर्ष होत आहेत. त्यामध्ये शेकडोने हजारोने लोक जोडले जात आहेत. त्यामध्ये वारकरी संप्रदायाच्या ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचे चोपदार राजाभाऊंसारखे आणि महाराजांचे माधव ज्ञानेश्वर महाराज वाबळेंसारखे ज्येष्ठ आपल्याशी संवाद करायला येतात, याचा आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे आणि कृतज्ञता पण आहे की या विचार प्रतिनिधित्वाचं जे काही प्रवक्तेपण करणारे प्रमुख आहेत त्या सोबत त्यांच्या सोबत आम्हाला बोलायला, त्यांचं ऐकायला मिळतंय. म्हणून मी असं समजतोय आणि याचा एक अंत्यस्थ प्रभाव महाराज महाराष्ट्रभर नाही देशभर आहे की भक्ती संप्रदायातला मानवतावादी विचार हा संविधानाच्या मानवतावादी मूल्यांशी जुळणारा आहे, हे पहिले स्वीकारा, हे समजून घ्या. बाबासाहेब जिंदाबाद म्हणताना या वारकरी आणि एकूण भक्ती संप्रदायातल्या शीर्षस्थांना देखील आपण जर समजून नाही घेतलं तर आपल्याला माणूस म्हणून उन्नत होण्यामध्ये आपण कमी पडतोय, कमी पडणार आहोत. हे जर आपण समजून नाही घेतलं तर आपल्यामध्ये भीती, असमानते, विषमतेच्या, गुलामीच्या भिंती कायम राहतील. त्या टाकल्या पाहिजेत, त्या गळून गेल्या पाहिजे. आणि कर्मसिद्धांत सांगणारा, मानवतावादाचा, मूल्यांचा, जीवन जगण्याच्या मार्गदर्शक तत्वांचा विचार सांगणाऱ्या संतांना आपण समजून घेऊन पुढे त्यांना आपल्या जीवनामध्ये जेवढं अंगीकारता येईल ते करायचा. त्यांना अंगीकारणं, कृतिशील करणं म्हणजे संविधानाच्या मानवी मूल्यांना अंगीकारणं आणि कृतिशील करणं आहे. हे शहाणपण आपल्याला जोपर्यंत येत नाही या भारतीयांना, तोपर्यंत मला वाटतं भारतीय आणि माणूस म्हणून उन्नत होण्याला आपल्याला मर्यादा राहील. या निमित्ताने एवढंच थांब सांगतो. खरं म्हणजे मी काय बोलायला पाहिजे असं नाही, महाराज बोलले, माधव wabale maharaj आणि नंतर राजाभाऊ देखील बोलले, म्हणजे काय बोलायचं असं माझ्या पुढे प्रश्न होता. परंतु मी हे कबुली द्यायला उभा या ठिकाणी बोललो की होय, तुमच्या मतांशी संवाद करायला आणि तुमच्या मतं कितीही वाटत असली टोकदार आणि आम्हाला घायाळ करणारी, आणि तरीही त्याच्याबद्दल संवाद करायला आम्ही तयार आहोत, याबद्दलची नम्र भूमिका या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सगळ्या भावा बहिणींबद्दलच या वारी आणि संविधान समता दिंडीच्या पाठराखण करण्याबद्दल आपल्या सगळ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. जिंदाबाद.